काय शुभेच्छा आहेत दीपावलीच्या निमित्तानं?
नमस्कार, मी डॉक्टर रमेश भराटे, श्वसन विकार व छाती विकार तज्ज्ञ तथा अध्यक्ष फिजिशियन असोसिएशन लातूर व तज्ज्ञ सं तज्ज्ञ संचालक महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल मुंबई. स- सर्वप्रथम येणारी दिवाळी ही सर्वांना सुखदायक, आनंददायक व आरोग्यदायी जावो अशी सर्वांना शुभेच्छा. दिवाळी हा सण दरवर्षी साजरा केला जातो आणि या <clears throat> सणामध्ये एक उत्साह असतो, परंतु उत्साहाबरोबरच किंवा उत्साहाच्या भरात काही चुकीच्या गोष्टी घडू नयेत याची पण आपण काळजी घेतली पाहिजे. थंडीचं वातावरण आहे, या थंडीच्या वातावरणामध्ये सर्दी, खोकला, पडसे, दमा, दुर्धर दमा हे आजार उद्भवतात आणि फटाक्यांचा वापर वाढल्यामुळे हवेमध्ये प्रदूषण वाढत असते आणि या प्रदूषणामुळे हे आजार वाढतात. फटाके वाजवू नका असं म्हणणार नाही मी, परंतु एक मर्यादित स्वरूपात जर आपले सण साजरे केले, पर्यावरणाचे संतुलन पाळून किंवा पर्यावरणाची काळजी घेऊन जर आपण सण साजरे केले तर आरोग्यावर त्याचा विपरीत परिणाम होणार नाही.
बरोबर.
कारण आपणास माहीतच आहे की मध्य प्रदेशमध्ये परवा पंधरा बालके दगावलेली आहेत. कफ सिरप हे वापरल्यामुळे ही बालके दगावलेली आहेत आणि त्यांच्या किडन्या निकामी झालेल्या आहेत. बऱ्याच वेळेला रुग्ण हे डॉक्टरांचा सल्ला न घेता काही रेमेडीज हे परस्पर मेडिकल स्टोअर्समधून घेत असतात आणि एक कन्सल्टिंग फीस किंवा एक छोटेसे कुठल्या तरी गोष्टीचा म्हणजे खर्च टाळावा म्हणून असे डायरेक्ट प्रिस्क्रिप्शन न घेता औषधी घेतात. मग त्या औषधाचं कंटेंट किती आहे, काय आहे, प्रमाण किती आहे, ते औषध अधिकृत आहे की अनधिकृत आहे हे त्या जनतेला माहीत नसतं आणि मग अशा स्वरूपाच्या घटना घडत असतात. महाराष्ट्र शासनाने व केंद्र शासनाने पण यावर कडक पावले उचललेली आहेत. तरी सर्व जनतेला मी आवाहन करतो की अशा पद्धतीने आपण डॉक्टरांना न विचारता औषधे घेऊ नयेत व अशा घटना वारंवार घडू नयेत याची काळजी घ्यावी. धन्यवाद.